समाज कल्याण विभागाचा निधी इतरत्र कुठेही कायद्यानं वळवता येत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, SC विभागाचे 410 कोटी आणि ST विभागाचे 350.5 कोटी असे टोटल 746 करोड रुपये या महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यानं वेगवेगळ्या खात्यांकडे वळवलेले आहेत. कोण म्हणते लाडक्या बहीण योजनेकडे वळवलेले आहे. शासनानं लोककल्याणकारी योजना राबवाव्यात, त्याला आमचं दुमत असण्याचं कारण नाही. पण अजितदादांना आमचा सवाल आहे की अजितदादाच्या एका कारखान्याचा जेवढा फायदा किंवा उत्पन्न मिळतं तेवढा सुद्धा या सामाजिक न्याय विभागाचं बजेट नाही. सहकार खात्याचं बजेट लाडक्या बहिणीकडे का वळवलं नाही? हा झाला समाज कल्याण विभागातला प्रश्न. आता त्याच्या पलीकडे जाऊन ओबीसी विभागाला तरी आजपर्यंत फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये 1% पलीकडे बजेटरी तरतूद कुठल्याही बजेटमध्ये आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये झालेली नाही. याच अजितदादा पवारांनी महाज्योतीला पैसे देत असताना सारथीच्या तुलनेमध्ये नेहमी महाज्योतीवर अन्याय केलाय. याच अजितदादा पवारांनी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला 8,500 कोटीचा निधी सँक्शन केलेला आहे. आणि तो निधी कशासाठी आहे? जेसीबी घ्यायला, स्कॉर्पिओ घ्यायला घेतलं पाहिजे. माझ्या मराठा बांधवांचा, गरीब बांधवांचा फायदा झाला पाहिजे. कारण गरीब बांधव जेसीबी मधून फिरतात ना, किंवा आपल्या स्कॉर्पिओ गाडीमधून फिरतात ना, गरीब आहेत ते. महाराष्ट्राच्या टोटल बजेट पैकी 1% बजेट सुद्धा ओबीसी, अर्ध्या लोकसंख्येहून जास्त लोकसंख्या या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची आहे, पण त्याला हे अर्थमंत्री निधी देताना दिसून येत नाहीत. अजितदादा पवारावरती सामाजिक न्याय विभागाचा निधी पळवल्याच्या कारणानं यांच्यावरती ॲट्रॉसिटी ऍक्ट.